अ, जिल्हा नियंत्रण कक्ष येथे आम्हाला काल जी माहिती प्राप्त झाली त्या अनुषंगाने अ, जवाहरनगर येथील परसोडी नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणी परवाच्या सायंकाळी म्हणजे एक दहा तारखेला रात्रीच्या वेळेस काही लेकरं मैदानात खेळत असताना आकाशातून त्यांना आगीच्या स्वरूपामध्ये दोन लोट अ, जमिनीवर कोसळताना आढळून आले. खूप वेळपर्यंत ते आगीच्या निखाऱ्यासारखेच होते आणि नंतर मग ते शांत झाल्यानंतर ते विटेसारखे भासू लागले. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्याबद्दल आपल्या आईवडिलांना सांगितलं आणि आईवडिलांनी सदरबद्दल धास्ती घेऊन तातडीने पोलीस विभागाला याच्याबद्दल कळवलं. पोलीस विभागाकडून आम्हाला माहिती प्राप्त झाल्यानंतर तातडीने त्या ठिकाणी सर्वेक्षण करण्यात आलेले असून अ, सदरचा जो भाग आहे तो उल्कापिंड किंवा अशा संदर्भातले जे उल्कापात असतात त्याच्यातलाच आढळून येतोय. याच्याबद्दल माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार आम्ही अ, संबंधित विभागाला कळवलेलं आहे. त्या अनुषंगाने कलकत्ता येथून एक रिसर्च टीम भंडारा या ठिकाणी येत आहे आणि सद्यस्थितीमध्ये सदरचे जे अवशेष आहे ते सांभाळून ठेवण्यात आलेले असून ते त्यांना उद्या तेरा तारखेला आम्ही अ, हस्तगत अ, अ, त्यांना हँडओव्हर करणार आहोत आणि त्या हँडओव्हरच्या अनुषंगाने त्याच्यावरती रिसर्च करून पुढील करणारच आहे. सद्यस्थितीमध्ये अ, जिल्हा प्रशासनाच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कोणत्याच अफवांवर विश्वास ठेवू नये. कोणत्याच प्रकारचं नुकसान किंवा अशा प्रकारचं काही झालेलं नाही आहे आणि अशा प्रकारच्या काही घटना आपल्याला आढळून आल्यास तात्काळ आपण जिल्हा नियंत्रण कक्ष या ठिकाणी किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला सूचित करावं असं आपणास याद्वारे कळवण्यात येत आहे.